म्हणून आपण केलेल्या पाच लाखाचा ही सभा अभिनंदनाचा ठराव घेते आहे. आपलं अभिनंदन.
खाली बसा, खाली बसा. माननीय अध्यक्ष महोदय, हे बाहेरचे हे सभासद नाही आहे, दारू पिलेले सभा उद्ध्वस्त करताय. हे सभासद नाही आहे, हे व्यासपीठासमोर येऊन सभा उद्ध्वस्त करताय. यांच्यावर कारवाई करा अगोदर.
अशी पोलीस सभा असल्याचं गांभीर्य लक्षात घ्या आणि या व्यक्तीवर पोलिसांची जबाबदारी. मारू नका, आपली शिक्षकांची सभा ही ही सभा शिक्षकांची आहे, ही गोष्ट आपण लक्षात घ्या.
आमच्या जळगाव जिल्हा माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी पतपेढीची एकाहत्तरावी सर्वसाधारण सभा पार पडली. एकूण एकवीस विषय या सभेमध्ये चर्चेसाठी होते. सर्व विषयांवरती अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आणि सविस्तर चर्चा करण्यात आली आणि सभा संपन्न झालेली आहे. सभेमध्ये ज्या सभासदांचे जे काही प्रश्न होते, त्यांच्या ज्या शंका होत्या, त्या शंकांना सविस्तरपणे या ठिकाणी उत्तरं देण्यात आलेली आहेत आणि पूर्ण समाधान करण्याचा प्रयत्न कार्यकारी मंडळाने या ठिकाणी केलेला आहे.
या ठिकाणी एका शिक्षकाला मारहाण झाली मध्ये.
शिक्षकाला कोणालाही मारहाण झालेली नाही, चुकीचं असं काही तुम्ही पसरवू नका.
कोण कोण होते तो?
तो शिक्षक नसलेला व्यक्ती या ठिकाणी आलेला होता, जो सभासद नाही आमचा, आणि तुम्ही बघितलं असेल की तो सुद्धा या ठिकाणी यायचा, पुढे करायचा, बेशिस्तपणा करायचा, त्याला आम्ही बाहेर काढलेला आहे.
पण शिक्षक त्यांना मारहाण करत होते. जर साधारण व्यक्ती जरी येतो, मग शिक्षकांनी त्यांना मारहाण नाही करायला हवी.
नाही नाही, मारहाण केलेली नाही, त्याला बाहेर त्याला बाहेर काढलेला आहे, मारहाण केलेली नाही.
त्याला मारहाण केली, दुखापत झाली. त्या सभेमध्येच तुमचे बरेचसे शिक्षक दारू पिऊन होते.
नाही नाही, कोणीही दारू पिऊन या ठिकाणी नव्हतं.
आमच्याकडे त्याचे आहेत.
नमस्कार, माझं नाव तुळशीराम सोनवणे. मी उपशिक्षक म्हणून नशिराबाद येथे कार्यरत आहे आणि पतपेढीचा एक सभासद आहे.
पतपेढीच्या आजच्या एकाहत्तराव्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये आम्ही ज्या ज्या काही गोष्टी संशयास्पद आम्हाला वाटत होत्या त्या सगळ्या गोष्टींवरती या ठिकाणी हात घालण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण त्या ठिकाणी काही समाधानकारक उत्तरं आज आम्हाला मिळालेली नाही. अध्यक्षांनी त्यांच्या अरेरावीपणा आणि एक एकेरी शब्दांचा वापर करत असताना काही ठिकाणी सगळ्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला. आमचं म्हणणं एकच आहे, ज्या अध्यक्षावरती इतके गंभीर आरोप आहेत, भ्रष्टाचाराचे आरोप आहे, इतक्या कोर्ट केसेस चालू आहे आणि त्या कोर्ट केसेससाठी फक्त आमच्या सभासदांचाच पैसा खर्च होतो आहे, तर अशा अध्यक्षांनी पदावर का राहावं? यांनी ते पद सोडून द्यावं. आज तर आम्ही मागणी केली की अध्यक्ष हटाव, पतपेढी बचाव. हां, कारण असे अध्यक्ष जर पदावर बसतील आणि हे भ्रष्टाचाराचे आरोप त्यांच्यावर स चालू राहतील आणि त्यांच्या निमित्तानं ते कोर्ट केसेसमध्ये आमचाच पैसा खर्च करत राहतील, तर हा खूप सारा खर्च सभासदांच्या हक्काच्या पैशाचा होतो आहे. आम्ही या ठिकाणी सांगितलं की येणाऱ्या वर्षभरानंतर यातले काही संचालक रिटायर पण होणार आहेत, अध्यक्ष बी रिटायर होणार आहेत, पण ही पतपेढी एकाहत्तरावी वार्षिक सर्वसाधारण घेत सभा घेत असताना आमचं भविष्य आहे की ही पतपेढी अजून शंभराव्या सर्वसाधारण सभा हिने घ्यावी आणि अशाच नफ्यामध्ये तिने घ्यावी. पण असे आरोप असतील आणि अशाच पद्धतीने जर भ्रष्टाचार वारंवार होत असेल, छोट्या मोठ्या गोष्टी करत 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 हा भ्रष्टाचार जर कोट्यावधीपर्यंत निघून गेला असेल आणि काही सभासद जर त्याचा न्यायालयामध्ये न्याय मागत असतील, त्याचा कुठलाही निकाल लागलेला नाही, तरी त्या सभासदांवरती खोटे अब्रू नुकसानीचे दावे दाखल होत असतील, तर मग याच्यापुढे कुठला सभासद या गोष्टींना वाचा फोडण्यासाठी पुढे येईल? मग प्रत्येक सभासदावरती हे असे अब्रू नुकसानीचे दावे करणार आहेत का? अशा विविध प्रश्नांनी आज आम्ही अध्यक्षांना भांडावून सोडलेलं आहे. पण अध्यक्ष त्या ठिकाणी बरेचसे प्रश्नांची उत्तरं समाधानकारक देण्यामध्ये अयशस्वी ठरलेले आहे. हे सगळ्या सभेसमोर मान्य झालेलं आहे, दिसलेलं आहे. आज आम्ही सर्व सभासदांनी एकमुखाने या ठिकाणी अध्यक्षांना प्रत्येक विषयावरती जाब विचारण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. काही हमरीतुमरीत झालेली तुम्हाला दिसून आली, म्हणजे जे लोक सभासद नसतानाही दारू पिऊन या ठिकाणी दिसले त्यांना मारहाण झाली. या सगळ्या गोष्टींचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो आणि या सभेमध्ये महत्त्वाचे काही जे विषय होते यांना बगल देण्याचा आणि दिशाभूल करण्याचा प्रयत्न अध्यक्षांनी केलेला आहे, त्याचीसुद्धा आम्ही निषेध करतो. हे आम्ही जाहीर सभेमध्ये सांगितलं, पण आमचे निषेध हे कधीही प्रोसिडिंगमध्ये मांडत नाही याचं आम्हाला दुःख आहे. पण आम्ही तुम्ही सगळ्या पत्रकारांनी याला वाचा फोडावी आणि हे शिक्षकांसमोर समाजासमोर आणावं की कशा पद्धतीनं शिक्षकांच्या पतपेढीमध्ये काय होतं आहे, कारण शिक्षकच आहे की या पतपेढीमध्ये ही पतपेढी मोठी झाली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. एकाहत्तरावी सर्वसाधारण सभा आज होते, पण एका बाजूला ही पतपेढी मोठी होत असताना पुढे जात असताना या पतपेढीचा जो खर्च आहे ते सांगतात की आम्ही इमारत घेतली, जागा घेतली, इमारत बांधली, पाच जवळपास पाच सहा कोटी रुपये खर्च झाला. हाच पैसा चलनात आला असता सात पर्सेंटचं व्याजदर जामीनकीचं जरी सभासदांकडून वसूल झालं असतं तर बेचाळीस लाख रुपये उत्पन्न सभासदांच्या खात्यामध्ये जमा झालं असतं, पतपेढीचा नफा वाढला असता. पण त्या ठिकाणी त्या इमारतीचं उत्पन्न फक्त एक लाख पाच हजार आहे. मग सहा कोटी रुपये कुठे खर्च आणि एक लाख रुपये कुठे उत्पन्न, हे कुठं न्यायाला धरून होतं आहे का? अशा गोष्टींची आम्ही जाब विचारण्याचा प्रयत्न केला. अध्यक्षांनी दिलेली उत्तरं आम्ही समाधानी झालेलो नाही.